या स्टार्ट.
आज जे कार्यक्रम इथे नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे झाला आहे त्याच्यामध्ये फक्त गोंधळ करण्यासाठी लोक गोळा झाले होते. जे विषय जे या नंदुरबार जिल्ह्यामधले आदिवासी शंभर टक्के आदिवासी आहे, या आदिवासी जिल्ह्यामध्ये लोकांना रोजगार नाही. ज्या रोजगारवर विषय करायला पाहिजे ते विषय सोडून दिले आणि वैयक्तिक भानगड करत बसले. कोण बनणार पंतप्रधान ते नंतरचा विषय आहे. आज या नंदुरबार जिल्ह्यामध्ये नव्वद टक्के आदिवासी आहे. या आदिवासींच्या विषयावर कुठे गेला? आम्हाला बसवून दिलं पुतळ्यासारखं. आमचे काय विषय आहे आम्हाला विचारायला पाहिजे, आम्ही उत्तर दे, देणार होतो. पण तसं काय नाही, फक्त गोंधळ करण्यासाठी इथे गोळा झाले, कोणत्या विकासाची गोष्ट नाही. आणि जर हे जे निवडून झाला हुशार हुशार खासदार आपण सांगतो ना, मग पाचवी सहावी अनुसूची या आदिवासींसाठी एकोणीसशे ब्याण्णव पासून लागू केली आहे. तो विषय कुठे एखाद वेळा लोकसभामध्ये मांडला का? आदिवासींचे एक विषय नाही. बेरोजगार लोक आहे, लोक आहे सगळे गुजरातमध्ये गेले. विकासाच्या गोष्ट करता, रस्त्यांच्या गोष्ट करता, तो सेवाडीचा रस्ता चार वर्षापासून उद्घाटन करून ठेवला, त्या खाड्यामध्ये माणसे मरून गेले ऍक्सिडेंट नाही, ते विषय दिसत नाही यांना. फक्त बोंबा मारा, मोदी मोदी राहुल राहुल, काय गोंधळ करता? पहिले विकासावर विषय करा.
मला इथे एक मांडावं असं वाटतं मुद्दा का इथं ज्या लेवलने लाल किल्ला एक्सप्रेसचा जो टी व्ही नाईनचा शो झाला, इथं जे सेन्सिटिव्ह मुद्दे दोन हजार एकोणावीस आमदार आणि खासदार कोण बनणार याच्यावर मुद्दा होता. विकासाच्या चळवळीने ज्या डॉक्टर हिना गावित ज्यांना निवडून दिला आम जनतेने, पण पाच वर्षात काही काम झाले नाही, स्थलांतर होत आहे, आदिवासी नाही तर सर्वसामान्य जनता स्थलांतर होते, कुपोषणाचा मुद्दा झाला, आरोग्याचा मुद्दा झाला. जसं त्यांनी बीजेपीवाल्यांनी एक मुद्दा मांडला का सिव्हिल हॉस्पिटल व मेडिकल हॉस्पिटल हे मंजूर झाले, या मेडिकल हॉस्पिटलसाठी तर आदिवासी ट्रायबल भांडतच आले पहिलेपासून, ते झालं. त्याच्यानंतर डीबीटी, डीबीटीचा मुद्दा हा एक सेन्सिटिव्ह मुद्दा, ज्यावेळेस विद्यार्थी पाच विद्यार्थी जेलमध्ये गेले त्यावेळेस सर्वसामान्य हे जे राजकीय लोक कुठे गेले होते हा पण मुद्दा.
झोपले होते तेव्हा दिसत नाही त्यांना.
त्यावेळेस कुठेतरी शिवसेना सर्वसामान्य आदिवासी ट्रायबल्स व कार्यकर्त्यांनी या डीबीटीचा मुद्दा उचलला आणि विद्यार्थ्यांना न्याय मिळवून दिला.